नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता सगळ्यांना सगळं सत्य समजलेलं असतं. अर्जुन सायलीला काहीही माहीत नसतं. ते बिचारे आलेले असतात घराला. पटकन इकडे कल्पना विचारत असते की तुमचं दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे ना, बोला ना, काय झालं, काय खोटं काय आहे त्यात, बोला ना, असं कल्पना खूप रडत रागात विचारत असते अर्जुनला. अर्जुनकडे त्याचं काही उत्तर नसतं. दोघेही शांत बसलेले असतात. मग पुर पुन्हा एकदा विचारते कल्पना, बोल ना रे अर्जुन, काय झाले? हो प्रेम आहे का हेही तुमच्या लग्नासारखं खोटं आहे? किती खोटं बोलशील? म्हणून कल्पनाने अर्जुनच्या कानाखाली वाजवते. अर्जुननं किती समजावून सांगत असते की सायली मात्र इथं बिचारी इतकी रडत असते, इतकी रडत असते. त्यात अस्मिता आणि प्रिया मात्र खूप मजा घेत असते. त्यांना छान वाटत असतं की ह्या दोघांना ह्या अवस्थेत पाहून. इथं पूर्णाजी थोडं तिला अस्वस्थ वाटत असतं, म्हणून अश्विन म्हणतो की चल पूर्णाजी रूममध्ये जाऊया, मला तुझी बी पी पण चेक करायची आहे, चल. नाही रे बाबा, इतकं लवकर माझं मरण येईल तितकं पुण्य नाही आहे माझं, हे बघ हेच बघायला दिवस राहिले होते बघ माझे, असं पूर्णाजी म्हणत असते. पूर्णाजी पण खूप काही बोलत असते अर्जुनला, ह्या मुलीला ना कधी स्वीकारायलाच नको होतं. मग कल्पनासुद्धा सायलीला म्हणते, मी माझ्या मुलाशी बोलते आहे, हां तू बोलू नकोस, बाहेरच्यांनी मध्ये पडू नये, तुला तू कधी माझी नव्हतीस आणि माझी कधी होणार नाहीस, असं म्हणत असतो. अर्जुन म्हणतो माझं ऐकून तर घ्या, मी जे काही म्हणतोय ते समजून तर घ्या, माझी मा बाजू मांडायला मला एक तरी चान्स द्या, असं सगळ्यांना विनवणी करत असतो. त्यावर ही कल्पना म्हणते की गप्प बस अर्जुन, ह्या असल्या घाणेरड्या गोष्टीची कुठली एक बाजू असू शकते, दुसरी नाही, तू असं काही बोलायचं नाही, इतका गलिच्छपणा कसा रे करू शकतोस. मग त्यावर मधुभाऊंना सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. मधुभाऊ आणि इकडे सगळे खूप रडत असतात, सगळ्यांनाच खूप वाईट वाटत असतं. सायली सगळ्यांना समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण तिला कोणीही बोलायला बोलूच देत नाही. गप्प बस म्हणून बसवलेले असतात सायलीला. प्रतापसुद्धा म्हणतो ही मुलगी ना खूप बेरकी आहे, ह्या मुलीचा आपण अवतार आधी समजून घ्यायला पाहिजे होता. मग इकडे सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसलेला असतो. पूर्ण आजी म्हणत असते की मला ह्या मुलीला घरात घ्यायचंच नव्हतं, पण ह्या मुलीने असं काही जादू केलं ना, आपण सगळे डोळे झाकून विश्वास ठेवलो या मुलीवर. देवी आई आधीच आपल्याला संकेत देत होती की ह्या मुलीला घरात घेऊ नका, हिला स्वीकार करू नका, नाही कधी ही मुलगी आपली होती, नाही राहणार, बाहेरची आहे हे मुलगी, आपलं आयुष्य बदलून टाकली ही. माझ्या अर्जुनच्या आयुष्यात येऊन सगळं वाटोळं केलेलं आहे ही. असंच प्रतापसुद्धा म्हणत असतो की ही मुलगी ना खूप आगाऊ आहे, आपलं आयुष्य बर्बाद करायला आलेली आहे. मग सगळेजण सायलीला इतके सुनावतात ना, कल्पनाला तर खूप वाईट वाटत असतं. पण अर्जुन सायलीला बोलण्याचा काहीही मध्ये देत नाहीत, कोणीही बोलू देत नाहीत अर्जुन सायलीला. अर्जुन मात्र इतका रडत असतो. मग त्यावर कल्पना म्हणते की आता वेळ आलेली आहे हिला बाहेर काढण्याचा, म्हणून कल्पना सायलीचा हात धरून बाहेर काढत असते. अर्जुन थांबवत असतो. मग सायलीसुद्धा कल्पनाला म्हणत असते की आई नका हा नका असं म्हणत असते, पण सायलीचं काही ऐकत नाही. कल्पना सायलीचा हात धरून बाहेर ओढत आणते आणि तिला बाहेर सोडते. चल निघ, चालती हो असं म्हणते. मग अर्जुन जाऊन तिला धरतो. अर्जुन म्हणतो नाही मम्मा, चूक आमच्या दोघांची आहे, माझीसुद्धा चूक खूप मोठी चूक आहे, मी सुद्धा बाहेर पडतो इथून असं म्हणत असतो. मग सगळ्यांना धक्का बसतो की अर्जुनसुद्धा बाहेर पडत आहे. पण सायली अर्जुनला नको म्हणते, अर्जुनच्या हातातून हात काढून घेऊन नको म्हणते. मग इतकं अर्जुनला वाईट वाटत असतं की मी नाही, चूक माझी आहे, मी सुद्धा सायलीसोबत बाहेर पडणार आहे. मग सायली अर्जुनला नको म्हणल्यावर मधुभाऊ सायलीचा हात धरून ओढून घेऊन जात असतात. पण अर्जुन सायलीचं प्रेम खरं असतं हे सगळ्यांना कळतच नसतं की त्यांना एक बाजूसुद्धा देत नाहीत कोणी मांडण्याची. मग आता बघूया येणाऱ्या भागात अर्जुन सायली त्यांची बाजू मांडतील का, प मधुभाऊ परत सायलीला आणून सोडतील का, बघूया. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, असेच नवनवीन अपडेट्स येत राहतील. Thank you for watching.